हजारो वर्षापूर्वीचा आदिमानव दगडावरती काहीतरी कोरून गेला, पण आजही त्या रेषा, त्या आकृत्या एक गूढ कथा सांगतायत, जी कुणालाच पूर्ण समजलेली नाही. ही फक्त दगडावरची नक्षी नाही, ही आहे आपल्या पूर्वजांची भाषा, त्यांचा भावना, त्यांचा काळ आणि त्यांचं जग सांगणारी कला.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती आपण एक्सपेरिमेंट करणार आहोत. तर कोकणामध्ये बरेचसे पर्यटक येतात, पण पर्यटकांना जास्त लोकेशन माहीत नाही. अशा लोकेशनला आपण आज शोध घेणार आहोत. तर या चॅनलवरती आपण एक एक्सपेरिमेंट म्हणजे आपण सगळेच Google Map use करतो. तर गुगल मॅपच्या तर्फे आपण एक Katal Shilp अशी सर्च करणार आहोत आपल्या नियर बाय, आणि त्या नियर बाय Katal Shilp असतील ते आपण या व्हिडिओद्वारे आपल्या व्ह्युअर्सला दाखवणार आहोत. आपण अनेकदा प्रवासात असतो, आजूबाजूच्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आपण पर्टिक्युलर गोष्टच फक्त सर्च करतो, पण त्यामागे पण अशा भरपूर गोष्टी असतात ज्या तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, त्याच आपण या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपला आजची कन्सेप्ट म्हणजे अशी, आपण गुगल मॅपला आपण सर्च करणार आहोत नियर बाय Katal Shilp. तर या सर्च केल्यानंतर आपल्याला जेवढी Katal Shilp दिसणार आहेत तेवढे आपण आज फिरणार आहोत आणि या व्हिडिओत तुम्हाला दिसणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आता आपण आता या kolambe गावात आलोय. आता आपल्याला इथं जायचं कसं हे तुम्हाला सांगतो. ही कन्फ्युजिंग जागा आहे. इथं थोडासा आपल्या पुढे कच्चा रोड लागतोय, लाल रोड, त्यामधून आत जायचं आहे आणि परत हे घर समोर दिसतंय. ठीक आहे, हे समोरचं घर आहे, तिथून आपल्याला परत राईट मारायचं आहे, आतमध्ये यायचं आहे आणि ती समोर विहीर आहे, त्या विहिरीच्या अपोजिटच ती आपली शिल्प आहेत बघायला मिळतील. आपल्या येथे दिसतंय लक्ष्मी किरण नगर. ही कमानी लागली की आपल्याला समजायचं आहे की आपल्याला राईट मारायचं आहे, त्यानुसार आपण ते शिल्पाच्या इथं जाऊ शकतो. चला आता आपण जाऊया त्या शिल्पाच्या इथे. ठीक आहे, let's go. Narayan Jai Narayan Jai Narayan. तर आपण ठरल्याप्रमाणे एका लोकेशनवरती आलोय. गुगल मॅपच्याद्वारे या लोकेशनवरती पोहोचलोय. रत्नागिरीमध्ये हे kolambe गाव आहे आणि आता जायचं आहे आपल्याला या ज्या वास्तू असतील, ज्या कोरीव शिल्प असतील ते पाहायला जायचं आहे. ते तुम्हाला पण दाखवतो, ड्रोनच्या मार्फत पण दाखवणार आहे काही गोष्टी आणि काही गोष्टी अशाच तुम्हाला दाखवणार व्हिज्युअल थ्रू. ठीक आहे, तर आपल्याला पहिली गोष्ट, आपल्याला गुगल मॅपला फोटो टाकला आहे, त्यामध्ये एक प्राणी दिसतोय. ठीक आहे, तुम्हाला एक स्क्रीन येत असेल स्क्रीनवरती, ती तुम्हाला दाखवतो. एक प्राणी दिसतोय, तो प्राणी पहिला आपण बघायला जाऊया. चला, अशा इथे वास्तू भरपूर आहेत, माणसांचे वगैरे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, आता तो गुगल मॅपला आपला फोटो टाकल्यानुसार आपल्याला इथे हे बघा, इथे आपल्याला हा प्राणी दिसतोय. हा प्राणी कोणता आहे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. ठीक आहे, हे एक शिल्प झालं. आता ह्याची एक पाठी पूच दिसते, पूच म्हणजे शेपटी दिसते आणि समोर हे सस्यासारखे कान दिसत आहेत. हे बघा, हे कान आहेत.
का कोण ससा आहे की असं, I think ससाच आहे वाटतंय, बसलेला ससा आहे असं वाटतंय. तर ही एक वास्तू झाली. त्यानंतर आपल्याला मॅपमध्ये दिसतंय माणसाची आकृती प्रतिकृती दिसते. हे बघा, आता ती माणसाची प्रतिकृतीची ही दाखवते तुम्हाला ती, एक सेकंड, हां, ही आहे माणसाची प्रतिकृती. इधर हे तर डोकं दिसतंय आपल्याला माणसाचे, हे हात आहेत, ठीक आहे. ही अशी एक माणसाची प्रतिकृती. हे झालं दुसरं शिल्प. त्यानुसार अजून एक मोठं शिल्प दिसतंय. आता हे शिल्प आपल्याला हे बघ, हेच आहे ना, हम्म हे आता दाखवतोय ते हे मोठं शिल्प आहे. हे एक, ही पण एक माणसाची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. तर अशा तीन शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. आणि एक माशाची प्रतिकृती प्र प्रतिकृती म्हणजे शिल्प पाहायला मिळतंय, पण आपल्याला मासा इथे कुठे दिसत नाही. कुठे आहे हा मासा? एक सेकंड, आपण मॅपमध्ये बघूया मासा कसा दिसतोय. हां, हा राहिला मासा. माशाची एक शिल्प आहे इथे. असे बरेच शिल्प आपल्याला पाहायला इथे मिळतात, पण आता इथे गवत खूप वाढलं आहे आणि म्हणजे ह्या नामशेष आता होत आल्यात या वास्तू, तर ह्याचं कुठेतरी जतन केलं पाहिजे. तर विचार करा मित्रांनो आणि याचं जतन करा. आणि अशी शिल्प आपण आपल्या रत्नागिरीत अजून कुठे कुठे आहेत तर मला कमेंटमध्ये सांगा, तसं आपण जाऊन व्हिडिओ करू आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आपल्याला आपण जो म्हणजे एक सिरीज टाईप काढणार आहोत, कोकणामध्ये जी गोष्टी आहेत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्याबद्दलचं ही एक सुरुवात असं म्हणूया. तर असं आहे. ओके, सो आता आपण या लोकेशनवरती पोहोचलो. आपल्याला जी दो दोन लोकेशन भेटली होती गुगल मॅपवरती, तर हे लोकेशन कुठे आहे तर मी तुम्हाला सांगतो. हे लोकेशन आहे निवळीमध्ये. निवळीतून आपण पुढे आलो गणपतीपुळे रोडला, तर आपल्याला नवीनच झालेलं ॲक्वा वाईल्ड लागतंय. त्या ॲक्वा वाईल्डच्या समोरच आपल्याला गुगल मॅपवरती लोकेशन दाखवत आहे. तर आपल्या समोर दिसत आहे ॲक्वा वाईल्ड, त्याच्या अपोजिटच इथे आपल्याला या एरियामध्ये हे Katal Shilp बघायला मिळणार आहे. पण मला असं वाटतं इथं गवत तर खूप वाढलंय, तर बघूया इथं लोक आपल्याला बघायला मिळतंय का. तर चला बरं, आपण या ठिकाणी आता आलो होतो, पण इथे आपल्याला हे जंगल खूप वाढलेलं दिसतंय आणि माझ्या खाली इथे बघाल त्या लोकेशननुसार आपण पाहतोय तर इथं पूर्ण चिखल दिसतोय, म्हणजे इथं असावं असं वाटतंय आपल्याला. इथे माझ्यासमोर बघाल, इथे इथे खाली हे दिसतं ना दलदलसारखं, तिथे असावा, ठीक आहे. पण इथे गवत तर खूप वाढलंय, खूप म्हणजे खूपच वाढलंय. तर पाहू या लोकेशनवरती आपल्याला पाहायला मिळालं नाही, तुम्हाला त्यातले फोटोज घेऊन दाखवेन.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण दोन लोकेशन केले. एक ते Niwaliतलं, त्यामध्ये आपल्याला काही बघायला भेटलं नाही, आणि हे कोलंब्यातलं एक लोकेशन आहे, त्यामध्ये आपल्याला काही शिल्प पाहायला मिळालेत. अशीच आपल्या रत्नागिरीमध्ये कोणकोणत्या ठिकाणी शिल्प असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण तिथे जाऊन व्हिडिओ करूया. आणि या व्हिडिओमध्ये जेवढं मला दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटच्या सेक्शनमध्ये एक दोन डॉट असतील ते स्वाईप करून हाईप व्हिडिओ करा, जेणेकरून आपले व्हिडिओ रीचला जाईल आणि प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचेल. बाकी तुम्ही अजून लोकेशन मला सजेस्ट करा कोणत्या भागावरती व्हिडिओ केली पाहिजे, तसे आपण जाऊन व्हिडिओ करूया. आणि आपल्या चॅनलवरती जाऊ दे चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care.